क्योंकी डर के आगे जीत है.
आणि जंगलातली रात्र म्हणजे भयानक हा.
हे तुला कसं माहिती?
ती अमावास्येची रात्र होती. रात किडे किर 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 किर.
काय किरकिर लावले रे, पुढे बोल.
अरे ते किरकिर करत होती ना.
काय पचक पचक करतोय, पुढे पचक.
अरे तू चिखलातून चालत होता ना.
हे लांब घे कंदील, भाजेल नाही तर. टेकडी तिथं कोणीच नाहीये तिकडे, कारण ती रिकाम टेकडी आहे ना. मार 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 बर बर. Hello guys, welcome back to my channel. आता मगाशी आपण बघितली इडली, आता आपण बघणार आहोत सांबार. नाही नाही, ते खायचं नाही, ते जंगलात असतं ना शिंगावालं.
ए, गप रे गप.
मध्ये आता सारं मंगल मंगल होईल. हे मी ऐकलंय या जंगलात भूत राहतात, माणसांना खाणारी भूत.
नमस्कार, मी निखिल दाडवे. या बालनाट्यामध्ये मी बंटीची भूमिका साकारली होती. तो बंटी खरंच खूप खोडकर असतो ना लहान मुलगा, त्याच्यापैकी एक आहे आणि माझं फेवरेट कॅरेक्टर आहे. मला असं स्टेजवर वगैरे खूप वावरायला खूप आवडतं, असं नटखट वगैरे राहायला. आणि तशीच भूमिका होती खरं तर, माझ्या पट्ट्यातली भूमिका होती. पण बंटी तेवढाच सेन्सिटिव्ह पण आहे, त्याला ते वाईट पण वाटतं की त्याचे कोणी मित्र राहिले नाहीत. कारण ह्या जनरेशनचा जो प्रॉब्लेम झाला आहे की आपण फोनमध्ये बिझी राहतो किंवा आपण इझिली अट्रॅक्ट होतो टुवर्ड्स टेक्नॉलॉजी, त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी आपलं सगळ्या फिजिकल ॲक्टिव्हिटीज आणि पर्सनल टच हा कुठेतरी मिस होतो. सो त्याचं त्याला दुःख पण आहे. आणि खरंच या बालनाट्यातून असा संदेश आपल्या सगळ्यांना मिळणं की शॉर्टकट मारायचा नाही खरं तर, तो खरंच खूप छान आहे आणि तो आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
नाटकाची गोष्ट हीच आहे की तुम्ही कुठलाही शॉर्टकट मारा, त्याचा एंड हा चांगलाच होईल असं नाही. माझ्यासाठी रंगभूमी म्हणजे घरच आहे. तिथे आपण कुठेही गेलो की कितीही बाहेर फिरून आलो, पण घरी आल्यानंतर आपल्याला असं शांत वाटतं, आपल्याला आपलेपणा वाटतो. सो माझ्यासाठी घर आहे.
नमस्कार, माझं नाव साई प्रताप पवार. माझी भूमिका होती रॉकीची, जे नाव अजूनपर्यंत त्या नाटकात आलंच नव्हतं कुठे. ते मी स्वतः माझं क्रिएट केलं की आज चल मी रॉकी आहे म्हणून, कारण माझी जरा डॅशिंग आणि तशी वाली भूमिका होती. पण मी घाबरा पण होतो तेवढाच, म्हणजे मी घाबरत होतो, वाघ बिघ आला ते घाबरायचो, हे मला घाबरवायचे असं, आणि मी सारखं ते घाबरायचं, म्हणजे ती भूमिकाच तशी होती त्यामुळे. आणि जर या नाटकाबद्दल बोललं तर जसं निखिला बोलला तसंच की शॉर्टकट वापरू नये. आत्ताची पिढी आपण जर बघितली तर जास्त मोबाईल गेम, PUBG आणि याच्या आहारी गेलेत खूप सारे. त्यामुळे यांना कुठेतरी आपण रोखायला पाहिजे आणि याच्याद्वारे आम्ही नाटकाद्वारे इकडे आम्ही पोचवण्याचा प्रयत्न केला की शॉर्टकट घेऊ नये म्हणून. मी पण सांगतो की लहान मुलांमध्ये काम करणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, कारण हेच आमच्यासाठी मोठं टास्क होतं की लहान मुलांमध्ये काम करणं. कारण आतापर्यंत आम्ही कॉलेजमध्ये, इंटर कॉलेज यामध्ये एकांकिका आणि या सगळ्या गोष्टी केल्या आहेत, पण ह्याच्या व्यतिरिक्त एक बालनाट्य हे मी अजूनपर्यंत कधीच नाही केलं आहे. कारण अजूनपर्यंत जे लहान मुलं जे येतात एकांकिकाने करतात ते काय ते बालनाट्याने करून येतात, पण मी ते केलंच नाही आहे. त्यामुळे आता बालनाट्य एक अनुभवायचं एक वेगळं मला एक हे होतं. आणि त्या शिवाजीमध्ये प्रयोग करायचा म्हणजे एक वेगळंच एक वेळ आहे, कारण पहिल्यांदा मी शिवाजीमध्ये प्रयोग करतोय, म्हणजे बॅकस्टेज आणि केलेलं आहे, पण ऑन स्टेज करण्याचा पहिलाच अनुभव आहे. आणि ह्याच्यामध्ये जी आमचं जो काय आहे, जे आमचं जे हे होती काय प्रॅक्टिस, त्या रिहर्सलमध्ये ना खूप मजा आली. म्हणजे ती लहान मुलींचे, लहान मुलं मुली ते गोड होते, खूप क्यूट होते, त्यांच्या बोलायला बिलायला खूप आवडायचं, मजा आली. हो, म्हणजे शिवाजी मंदिर, कारण शिवाजी मंदिरलाच आपण एक वेगळा सांस्कृतिक नाटकाचा एक वारसा एक मानला जातो की शिवाजी मंदिर म्हणजे एक मोठं एक नाटकाचं थिएटर आहे. या आधीपासून खूप म्हणजे मोठ्या मोठ्या दिग्गज कलाकारांची इकडे पावलं लागली आहेत, त्यांनी मोठी मोठी नाटकं केली आहेत. म्हणजे गाजले जी नाटकं होती ती पहिली शिवाजी मंदिरला आले. त्यामुळे पहिल्यांदा शिवाजी मंदिरला प्रयोग व्हावा हे प्रत्येक नाटककाराचं एक स्वप्न असतं. म्हणजे जो पण दिग्दर्शक आहे, जो पण नाटककार आहे, त्याचं पहिलं स्वप्न असतं की आपलं नाटक पहिलं शिवाजी मंदिरमध्ये व्हावं. त्यामुळे गंधर्व कलामंच पहिला प्रयोग हा शिवाजी मंदिरमध्येच करतो कधी पण. त्यामुळे.
नमस्कार, माझं नाव निमिष संदीप जीवन आणि क्योंकी डर के आगे जीत है या नाटकात माझी भूमिका होती. मी सुसंस्कृत घरातला मुलगा होता, आहेच म्हणजे मी, पण तो <laughs> अवली अवली मुलगा होता, असं त्याचं नाव सुश्रुत जोशी. मजा आली कॅरेक्टर करायला. आणि नाटकाबद्दल सांगायचं तेच दादा बोलला, तो पण बोलला की शॉर्टकट मारू नका क्वचित ठिकाणी जास्त, एवढंच. रंगभूमी माझ्यासाठीच घरासारखंच आहे की कॉलेजपासूनच करतोय, कॉलेजमधून करतोय, त्यामुळे घरासारखंच आहे, सगळे आपलेच आहेत. दादाबद्दल सांगायचं तर खरंच thank you दादाला, कारण दादामुळे बऱ्यापैकी भूमिका मला करायला मिळाल्या. आणि शिवाजी मंदिरबद्दल सांगायचं राहिलं तर लहानपणी सगळ्यात आयुष्यातलं सगळ्यात पहिलं नाटक हे शिवाजी मंदिरात बघितलं आणि आज पहिल्यांदा ऑनस्टेज काम करतो. म्हणजे खूप दिवसांची इच्छा होती की ऑनस्टेज काम करेन शिवाजी मंदिरला आणि ती इच्छा आज पूर्ण झाली. Thank you दादा, मीना दादा.
ए, मला वाटतंय ना आपल्याला जंगलातच रात्र होणार आहे.
हो रे, आणि जंगलातली रात्र म्हणजे भयानक हा?
हे तुला कसं माहिती?
अरे मी पाहिले ना जंगल.
कधी?
ती अमावास्येची रात्र होती. रात किडे किर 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 किर.
काय किरकिर लावले रे, पुढे बोल.
अरे ते किरकिर करत होते ना. आणि तेवढ्यात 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 एक माणूस एकटाच हातात कंदील घेऊन चालत होता. फचाक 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 फचाक.
काय पचाक पचाक करतोय, पुढे पचाक.
अरे तो चिखलातून चालत होता ना.
हे लांब घे कंदील, भाजेल नाही तर.
हो हो. आणि तेवढ्यात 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 एका माणसाने त्याच्या पाठीवर हात ठेवला.
ठेवला ठेवला ठेवला, पाठीवर ठेवला.
हे थांबा, मग पुढे काय झालं?
मग काय, मग मी टीव्ही बंद केला आणि झोपून गेलो रे. अरे भयंकर होते.
अरे यार,
सो असा तो सीन होता. Thank you.
क्योंकि डर के आगे जीत है.
माझं नाव आरय पोळ. मी या नाटकामध्ये स्टार्टिंगला अशी एक स्टुडंट होती आणि मग नंतर नाटक झालं. मग त्याच्यानंतर परत एक शाळेतली मुलगी, आम्ही माझी एक मैत्रीण आणि मी, तर आम्ही थोडंसं तो बॅच थोडा केला आणि मग नंतर नाटकाच्या एंडला झालं. आणि नंतर
आणि नाटकामध्ये काय काय धमाल केली, एकूण काय मस्ती केली?
नाटकामध्ये मध्ये तर ते एक आवाज होता भूताचा, त्याच्यात मजा आली आहे, भीती आली वाटली. आणि मग नंतर ते वाघ वगैरे झाले ना एक दादा, दर्पण दादा, त्याच्यामध्ये मजा आली.
तर तुम्ही उन्हाळी शिबिर केलं होतं, बालनाट्य शिबिर, काय काय मजा केली, कशी प्रॅक्टिस केली, कसं शिकवलं तुम्हाला तिथे?
पहिल्यांदा एक 2-3 दिवस ॲक्टिव्हिटी केली, मग नंतर स्टार्ट केलं. पहिलं स्टार्टिंग केलं, मग स्टार्टिंग टू थोडं मग असं.
आणि मधल्या काळात तुम्ही फिरायला पण गेला होतात.
हां, राणीच्या बागेत गेलो तो आम्ही. तिकडे वाघ, तरस वगैरे बघितलं. वाघ पहिला झोपलेला, मग नंतर तो पाण्यात डुबक्या वगैरे घालत होता.
तर नाटकाच्या डिरेक्टर निनाद दादाबद्दल काय सांगशील?
ना दादाने नाटक मस्त बसवलं आणि गाणी पण मस्त होती, लाईट वगैरे.
माझं नाव तानिया सुंदरकर. मला याच्यात मज्जा आली कारण ही सुट्टी माझ्यासाठी खूप चांगली, म्हणजे खूप चांगली सुट्टी होती माझ्यासाठी. नाहीतर मी नेहमी असं TV बघत वेळ घालवायची किंवा काहीतरी स्टोरी बुक रीड करायची. तर आता मला नवीन काहीतरी शिकायला मिळालं आणि मला खूप मज्जा आली.
माझं नाव अर्जुन कांदे. सरांनी खूप मेहनत घेतली करायसाठी सगळं.
तुझ्या कॅरेक्टरबद्दल काय सांगशील?
मग माझं कॅरेक्टर होतं माकड होतं. माकड एकच होतो. मग सगळं मी सगळं म्हणजे काय लाडू घेतलं, ते सगळं पूर्ण धमाल केलेली. आणि आम्ही टायगर सगळीकडे बघितलेला, माकड सगळं बघितलेलं, डॉल्फिन सगळं होतं.
माझं नाव सिद्धी भोसले. मी खरं तर व्हॉलेंटियर म्हणून काम करत होते आणि आम्ही नाटकात एका लहान मुलाचं पात्र केलेलं. त्याच्यामध्ये जंगलाचं पूर्ण होतं, त्यामुळे जंगलात आम्ही फिरायला वगैरे गेलेलो, ते असं आमचं पात्र होतं. तर ह्या लहान मुलांबरोबर करून खूप मज्जा आली. जेवढं मोठं मुलांमध्ये करण्यात आहे तेवढी लहान मुलांमध्ये करण्यात मज्जा आहे. नाटक खूप छान छान झालं आणि लिहिलं पण छान आहे. प्रॅक्टिसमधले किस्से म्हणजे ह्या लहान मुलांचेच. लहान मुलांमध्ये त्यांना पकडून आणणं, त्यांना बसवणं, बसवण्यामध्ये पण ते एखादं ॲक्टिंग करायचं असेल तर वेगळंच मस्तपैकी ते करतात की असं वाटलं पाहिजे की ॲक्टिंग पण नाही पण नॅचरल करतात, इतकं ते छान करतात. तर तेच.
तर तुम्ही गोष्टीची पुस्तकं वाचता का? आणि आता तुम्हाला पुस्तकं मिळालेली आहेत, कोणती पुस्तकं वाचली आतापर्यंत?
खूप वाचले, लहान मुलांचेच वाचले, कारण लहान मुलांची पुस्तकं म्हणजे एक वेगळंच असतं, तर ती खूप वाचले.
कॅरेक्टरमध्ये तर मी एक तर चेटकिणीचा रोल तो होता आणि लहान मुलांसोबतच मी पण काम केलं. ॲज अ व्हॉलंटियर म्हणून आले, काही दिवस येता नाही आलं, पण तरी एक कळतं की लहान मुलं कसं लगेच सगळ्यांमध्ये मिसळतात आणि त्यांचं असं काही नसतं की कोण रोज येतं, कोण कधीतरी येतं. ते सगळ्यांशी नीटच म्हणजे सेमच वागतात.
तेच सिद्धी बोलली तसं की मजा मस्ती होती की लहान मुलांना पकडून आणायचं, कारण ते सगळीकडे खेळत असतात, ते एक जागी बसत नाही, तर त्यात पण थोडी एक मजा होती की कॉन्स्टंटली त्यांच्या मागे राहायचं. एक ॲक्टिव्ह 10 दिवस गेले आमचे. टीमबद्दल म्हणजे तर टीममध्ये मोस्टली लहान मुलं होती, तरी पण बॅकस्टेज जी मुलं होती तर सगळ्यांनी खूप मेहनत घेतली. लहान मुलांनी तर स्पेशली जास्त मेहनत केली, कारण त्यांच्यासाठी हे सगळं नवीन होतं, पण स्टील खूप मजा आली.
नमस्कार. तर या यंदाच्या उन्हाळ्या सुट्टीत काहीतरी वेगळा उपक्रम राबवावा म्हणून गंधर्व कलामंचाने पहिल्यांदाच हे बालनाट्याचं शिबिर आयोजित केलं होतं. दिनांक 15 मे ते 25 मे दरम्यान आम्ही हे 10 दिवसाचं शिबिर घेतलं. त्यात त्यांचे काही संस्कार वर्ग, योगा, ह्यासोबत अभिनयाची बेसिक ओळख आणि आम्ही मध्येच पाचव्या दिवशी एक ट्रिप देखील काढली होती. मुंबईचं जिजामाता उद्यान येथे आम्ही त्यांना प्राणी ऑब्झर्व करायला, त्यांचे चित्र काढायला घेऊन गेलो. आणि आपलं नाटकच जंगल ह्या विषयावर होतं आणि शॉर्टकट कसा मारू नये ह्या विषयावर रॉबिन लोपिस सरांनी ह्याचं लेखन केलं होतं आणि ते मला दिग्दर्शन करण्याची संधी मिळाली. सई देखील माझ्यासोबत दिग्दर्शनाला मदतीला होती आणि सबंध 10 दिवस आम्ही प्रशिक्षणामध्ये तिने मला मदत केली. आणि मग हे एक छोटंसं आम्ही एक अर्ध्या तासाचं हे बालनाट्य बसवलं आणि आज त्याचा प्रयोग होता. अत्यंत उत्तम प्रतिसाद. पहिल्यांदाच आम्ही हे बालनाट्य केलं, पण मुलं, त्यांचे पालक तितक्याच उत्साहाने, तितक्याच हौशीने ह्या सगळ्या उपक्रमात सहभागी झाले आणि आजचं सादरीकरण देखील अत्यंत खूप खुसखुशीत असं सादरीकरण झालं, खूप सटल असं सादरीकरण झालं आणि एकंदरीत हा खूप वेगळा दिग्दर्शनाचा अनुभव होता. खूप मजा आली.
खरं तर मी गेले जे 7-8 वर्ष थिएटर करते, त्यातली पहिली एक 4 ते 5 वर्ष म्हणजे मी बालरंगभूमीवरच काम केलं आहे बालनाट्यांमधून. त्यामुळे आपण बालनाट्यात काम करणं आणि आता आपण बालनाट्य बसवणं हा प्रवास खरं तर खूप मस्त आहे. आणि त्या सगळ्या गोष्टी आठवतात, आपण कसे चुकायचो, आपल्याला कसं काहीच माहीत नव्हतं, किंवा ते मोनोलॉग असतील किंवा पहिल्यांदा परफॉर्म करतो आपण तेव्हाची भीती असेल, किंवा पहिलाच ब्लॅकआउट, ह्या सगळ्या गोष्टी आता त्या मुलं जेव्हा ती अनुभवतात तेव्हा आणखीन मजा येते, छान वाटतं. आणि आम्ही हे बालनाट्य शिबिर आयोजित करण्यामागचं कारणच हे होतं, त्यांना एक थिएटरची पायामुळं कळावी आतापासून, कारण नंतर जेव्हा ते कॉलेजमध्ये वगैरे जातील तेव्हा एकदम आपण थिएटर जर सुरू केलं तर आपल्याला ह्या बेसिक गोष्टीच माहीत नसतात. त्यामुळे ते आतापासूनच जर त्यांच्यामध्ये रुजल्या तर ॲज अ ॲक्टर म्हणून किंवा ॲज अ कलाकार म्हणून ते छान डेव्हलप होतं. पूर्ण आम्ही म्हणू की आम्ही वयोगट खरं तर ठेवलेलं 8 ते 15, पण अगदी आमच्याकडे एक 5 वर्षाची सुद्धा मुलगी होती. त्यामुळे त्यांच्या परीने समजावणं म्हणजे आपल्याला बघताना फार सोपं वाटतं की लहान मुलं आहेत, त्यांचं नाटक बसवायचं म्हणजे तेवढंच चॅलेंजिंग आहे, कारण त्यांना त्या गोष्टी कळणं, त्यांना समजावणं किंवा मग तुम्हाला इथून यायचं, इथून जायचं, तेवढ्या वेळात ते पोहोचणं. पण खरंच त्यांनी सुद्धा हे फार छान केलं आणि आजच्या प्रयोगात कुठेच काहीच चुकलं नाही. प्रत्येकाने त्यांना जे जे काम दिलेलं ते खूप छानरित्या पार पाडलं. किस्से असं नाही, म्हणजे खरं तर आम्ही काही मोनोलॉग दिलेले मुलांना.
की जे मी एक 6 वर्षांपूर्वी परफॉर्म करायचे, ते जेव्हा आम्ही शूट करत होतो तेव्हा मला ते सारं आठवत होतं की मी ते कसे परफॉर्म केलेले आणि आता ती मुलं कशी परफॉर्म करतायत, तर ते बघून फार छान वाटलं.
नाही, असं आहे, आता आम्ही गेली 7 वर्षात गंधर्व कलामंचाला होतील, आम्ही पूर्ण वेळ ह्याच क्षेत्रात कार्यरत आहोत. आणि तेच रंगभूमी म्हणजे प्रयोगशीलता, माझ्या मते नवनवीन प्रयोग करणं आणि करत राहणं एवढंच माझ्या मते हे आहे. आणि ते तुमच्या सगळ्या प्रेक्षकांच्या मदतीने आणि तुमच्या सहाय्याने हे नक्कीच होईल. धन्यवाद.
खरं तर तेच आहे की तुम्हाला जितकं स्वतःला एक्सप्लोअर करता येतं आहे विविध गोष्टींमध्ये, म्हणजे नाटक म्हणजे फक्त तुम्ही ऑनस्टेज काम करणं हेच नाही आहे, तुम्ही बॅकस्टेजही कसे काम करताय त्या सगळ्याच गोष्टींवर आधारित आहे. आणि खरं जर त्यांना आत्तापासून ह्या सगळ्या गोष्टी कळाल्या जात, जर त्यांनी इतक्या लहान वयात कलर शो केला आहे ते पण शिवाजी मंदिरला, तर नक्कीच त्यांच्या मनात आणखीन आवड निर्माण होईल किंवा आणखीन एक्सप्लोअर करायची भावना निर्माण होईल. आणि आपण जे बोलतोय की आपल्या पुढच्या पिढीने मराठी रंगभूमी चालवली पाहिजे, त्यासाठी आपण जे आत्ता तरुण आहोत आणि आपण आता थिएटर करतो, तर आपणही जे लहान आहोत त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, तेव्हा तो वारसा पुढे जाईल. म्हणजे तोही एक थिएटरचं अंगच येते की आपण दरवेळी लाईट्स असतील, सेट असतील, ह्याच्या मार्फत आपण बोलतो की नाटक पोचतं, पण याचं काहीच गरज नसते. अगदी शब्दांशिवायही नाटक पोचू शकतं. आणि त्याचंच ते उदाहरण होतं. संदेश रामराजे म्हणून पोद्दार महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी आहे, त्याने तो परफॉर्मन्स केलेला, अगदी ऑडियन्सशी इंटरॅक्शन असू दे आणि इतर सगळ्याच गोष्टी, त्यालाही खूप छान प्रतिसाद मिळाला आहे प्रेक्षकांचा.